का देतो लक्षात ठेवा, तर सन्माननीय मुख्यमंत्री येत आहेत, साधी सुधी व्यक्ती नाही आहेत. या मुख्यमंत्र्यांच्या येण्यानं बदलापूरमध्ये आपले पंचवीस टक्के मतं ही वाढणार आहेत, पंचवीस टक्के प्रत्येक उमेदवाराची. हे लक्षात ठेवा तुम्ही, समजलं का? अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री येण्याने बदलापूरची पंचवीस टक्के आपल्या पाड्यात अधिक वाढणार आहेत, काही घोषणा त्या ठिकाणी होणार आहेत. आणि सर्वसामान्य नागरिक असतो ना, त्याला विकासाचा दृष्टिकोन असतो, तो म्हणतो की मला मुख्यमंत्री माझा काय बोलतोय याकडे त्याचं लक्ष असतो आणि त्याच्यानुसार तो मतदान करत असतो. त्याच्यामुळे बाळा राऊत आणि अश्विनी धारवे यांनी आपली सगळी ताकद लावून तुमच्या वार्डातच हे मतदान सभा आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यात जास्त ताकद लावावी, नंबर वन. दुसरं की त्याच्या बाजूला आहेत शैलेश मंडरे, या ठिकाणी विद्युत सावे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून विद्युत एकदा उभं राहून सगळ्यांना जरा विद्युत सावे हे आपले एक शिवसेनेतून आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, खंदे कार्यकर्ते, शांत आणि संयमी स्वभावाचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला न्याय द्यावा लागेल तुम्हाला आणि देणार आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. रवी जाधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. रवी जाधव, सुधीर भोसले, आपल्यावरती मोठी जबाबदारी आहे, ही जबाबदारी आपल्याला पेलायची आहे. ती दुसरं दुसरं की भोईर आपला एकोणीस नंबर प्रभाग ना तुझा, हा योगेश भोईर, योगेश भोईर मुख्यमंत्री येणारे, तुझ्या एकोणीस प्रभागाला प्रचंड फायदा होणार आहे आणि आता तुझा रिपोर्ट चांगल्या पद्धतीने चाललाय, तो पॉझिटिव्ह रोज चाललेला आहे. आपल्याला तिथे तुझी लढाई ही काटेकी टक्कर आहे, त्याच्यामुळे तुला जास्तीत जास्त लोक मुख्यमंत्री येत आहेत त्याचा निरोप तुझ्या वार्डात द्यायचा आहे. तर हा शिरगाव पट्टा आहे ना, प्रफुल्ल मोरे, प्रफुल्ल मोरे आपली सगळी ताकद पूर्णपणे जास्तीत जास्त माणसं, फक्त एवढंच उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना सांगेल की मुख्यमंत्र्यांची सभा आहे म्हणून बाळा राऊत माणसं आणणार आपण कशाला आणायला पाहिजेत, किंवा पप्पू मोरे माणसं आणणार तर मी कशाला आणायला पाहिजे. असं पहिल्या दिवशी रॅलीमध्ये झालं आपलं, की जी मोठी रॅली काढली त्या रॅलीमध्ये काही आपली माणसं पूर्वेलाच राहिली. आपली अपेक्षा होती की सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन ती रॅली करायची होती, पण आपली रॅली ही आपल्या विरोधी पक्षाच्या दस पटीने जास्त झाली, कारण आपले कार्यकर्ते तेवढे उतरले होते रस्त्यावरती, माणसं उतरली होती. हरकत नाही, परंतु असा प्रकार आता पुन्हा नको व्हायला मुख्यमंत्र्यांच्या सभेला, की प्रत्येकाने आपापल्या वार्डातल्या ज्या काही संध्याकाळी रॅली काढता तुम्ही, त्या त्या दिवशी सकाळी रॅली काढा. सकाळी ती माणसं कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते संध्याकाळी बोलवायची आवश्यकता नाही. त्यांना सांगा की बाबा सत्तावीस तारखेला आपल्याला सकाळी यायचंय, सकाळी नऊ वाजता यायचंय. संध्याकाळचं वाटलं तर तुम्ही ब्रेक घ्या, चालेल आम्हाला. संध्याकाळी केला तर हरकतच नाही. पण जे काही तुम्ही प्रत्येक जण चार पाचशे चार पाचशे कार्यकर्ते घेऊन फिरतात ताफ्याने, तो आज खूप प्रचंड प्रमाणामध्ये वातावरण भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे. काल रुचिता बर्वेताई यांची टीम आमच्या ह्या गावगोडे वगैरे सगळे यांनी वडवली अंबरनाथ श्रीकांत चिमोटेच्या आमच्या ताई श्रेया चिमोटे साडेचारशे महिला घेऊन वडवली अंबरनाथ मध्ये सुरू केलं होतं प्रचार. आणि संपूर्ण फातिमा हायस्कूल, शांतीनगर, तो संपूर्ण प्रभागात जिथे कधी आपण प्रचार करत नव्हतो तिथे धूमधडाक्यात प्रचार केला. आणि ज्यावेळेस वडवली गावामध्ये जायची वेळ आली त्यावेळेस वडवली गावाचे कार्यकर्ते आले आणि त्यांची सभा होती, ते म्हणाले आमच्या गावात तुम्ही येऊ नका. परत तिथे त्यांची दादागिरी सुरू झाली. तरी पण पहिल्यांदाच असं आहे की प्रभाकर पाटील आणि आमच्या रुचिता आणि त्यांच्या कार्यकर्ते यांनी वडवलीच्या एक नंबर प्रभागामध्ये सगळ्यात जास्त काल प्रचार केला, साडेचारशे महिलांनी. आणि हीच ताकद प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स मिळत होता की पंचवीस वर्षाची दादागिरी, पंचवीस वर्षाचं जे पंचवीस वर्षाची दादागिरी खोडून काढायची आहे, हा तिथे प्रचार सुरू होता आणि चांगला रिस्पॉन्स मिळत होता. दुसरा विषय, सूरज मुठे, रमेश सोळशे, यानंतर वैभव मुठे, राजेश शर्मा यांनी सुद्धा आपापल्या प्रभागामध्ये कंपल्सरी उद्या रॅली काढायची. मंगेश आळेकर, शैलेश वडनरे, तुम्ही संध्याकाळी जी रॅली करता ती सत्तावीसला सत्तावीसला सकाळी प्रत्येकाने आपापला डीटीपी घेऊन आपल्या आपल्या वार्डामध्ये आपल्या दोन्ही उमेदवारांचा आणि नगराध्यक्षाचा उमेदवाराचा डीटीपी बनवून आपल्या प्रभागामध्ये आजच या मुख्यमंत्र्यांच्या सभेचा जाहीर प्रसार करायचा आहे. आपल्याकडे आज आणि उद्या दोनच दिवस आहेत, त्याच्यामुळे आता ही मीटिंग संपल्या संपल्या तो डीटीपी तयार करून तातडीने हा डीटीपी आपल्या प्रत्येक घरामध्ये जाईल, प्रत्येक वार्डातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाईल, फेसबुकला जाईल, ट्विटरला जाईल, इंस्टाग्रामला जाईल. असं सगळ्यांनी काटेकोर प्रयत्न करा. यापुढे गेल्यानंतर राजन धुळे आणि मानकिवली, मानकिवलीच्या आपल्या जाधव मॅडम आले या ठिकाणी महिला अध्यक्ष, आपली जबाबदारी आहे, आपल्यावरती पहिलंच काम पक्ष टाकतोय की मानकिवली, खरवई आणि जुवेली मधून प्रचंड प्रमाणामध्ये महिला आणि पुरुष कार्यकर्ते आले पाहिजेत. महेश जाधव आणि आपण तसेच तिथे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते एकत्र करून महिलांची टीम बनवून संपूर्ण वार्डातून, प्रभागामधून सगळ्यात जास्त महिला तुमच्या आल्या पाहिजेत, कारण तुम्हाला तो प्रभाग सुद्धा जवळ आहे जिथे जे छत्रपती शिवाजी गार्डन आहे ते. तिसरं या ठिकाणी आलो वडनेरे साहेब आणि मंगेश आळेकर, आपल्याला पण ताकद लावून काम करायचंय. याच्या पुढे आल्यानंतर इकडे संभाजीराव शिंदे आणि रतीताई पाटकर, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही तुमची स्वतंत्र रॅली काढा. प्रत्येकाने उद्या सकाळीची स्वतंत्र रॅली काढा ना, त्याचा एक व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. माझ्या तोंडात ते सव्वीसच राहिले. सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता, गुरुवार गुरुवार दिनांक सत्तावीस सकाळी दहा वाजता संभाजीराव शिंदे आणि रतीताई पाटकर आपण आपली ताकद उद्या दाखवून आपल्या प्रभागातून उगले असतील, आमचे धारवाडकर असतील, तुमचे गोडबोले असतील, राऊत असतील, आपला राजपूत असतील, या सगळ्यांनी स्वतंत्र ताकद आपली दाखवायची. कारण एक लक्षात ठेवा, एकामेकावरती डिपेंड राहू नका. माझी नाही माणसाला ते याची आहेतच, बाळा राऊत तिथे आहेतच, हे होण्याची शक्यता आहे. म्हणून मी सातत्याने का बोलतो की आम्हाला पूर्वेकडून अपेक्षा आहे, पश्चिमेची तर आमची माणसं येणारच सगळीच्या सगळी. जी ताकद आम्ही पश्चिमेकडून लावायची ती लावणार आहोत, कारण पश्चिमेकडून आम्हाला त्या शिवाजी गार्डनला नेण्याला जवळजवळ चार किलोमीटर चालावं लागणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला जेवढी माणसं नेता येतील तेवढी आम्ही शंभर टक्के गाडी घोड्यांनी नेणार आहोत. परंतु हे जवळचे प्रभाग आहेत, त्यांनी चार पटीने ताकद लावायची आहे. चार पटीने ताकद लावून त्या ठिकाणी तुम्हाला माणसं जमा करायची आहेत. पुढे आल्यानंतर उर्मिला शिंदे आणि मारुती पाटील यांनी सुद्धा आपल्या प्रभागामध्ये रॅली काढून, छोटेखानी रॅली काढून त्या ठिकाणी आपल्या सर्व रॅलीमधल्या महिलांना पाण्याची व्यवस्था आणि नाश्त्याची व्यवस्था करा. कारण सभेच्या ठिकाणी कुठेही नाश्ता किंवा पाणी पाण्याची व्यवस्था आम्ही फार तर करू, कारण तिथे जो खर्च आहे तो आपल्याला निवडणूक आयोगाला द्यावा लागतो. त्याच्यामुळे आपण नाश्ता वगैरे ठेवू शकणार नाहीये. जो नाश्ता करायचा आहे तो नाश्ता आपण आपल्या प्रभागातील रॅली जेव्हा निघेल त्या रॅलीमध्येच द्यायचा आहे. कारण समजा मुख्यमंत्री समजा दहा ते अकरा वाजतील तर एक तास समजा उशिरा धरले तरी पण आपले जे काही महिला आहेत त्या महिला शेवटपर्यंत राहिल्या पाहिजेत. आणि तुम्हाला एक अतिशय महत्वाची सूचना आहे, ती म्हणजे की ज्या महिला आपण, जे कार्यकर्ते आपण बरोबर आणणार आहोत त्यांना एकच सांगायचं की मुख्यमंत्र्यांची सभा संपेपर्यंत, शेवटचा समारोप होईपर्यंत जागेवरून एकही महिला, एकही पुरुष उठला नाही पाहिजे, अशा प्रकारची कमिटमेंट करूनच तुम्ही घेऊन या माणसं.